नमस्कार, मी शशिकांत जयवंतराव शिंदे. गेल्या पंचवीस वर्षांपेक्षा अधिक काळापासून समाजकारण व राजकारणाच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये विधानसभा सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष, सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री, विधान परिषदेत आमदार या व अशाच अनेक संधीच्या माध्यमातून माझे दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी, माथाडी कामगार व गोरगरीब जनता यांच्याकरिता मतदारसंघातील उत्तम पायाभूत सुविधा, आरोग्य केंद्र, उद्योग विकास, तरुणांचा रोजगार, जलसंधारण इत्यादी कामांच्या माध्यमातून अथवा कोविड काळामध्ये आरोग्यविषयक व महापुराच्या काळामध्ये जीवनावश्यक वस्तूंचे केलेले वाटप इत्यादी लोकोपयोगी कामे असतील अथवा वाशी ए पी एम सी परिसरामध्ये मराठा आंदोलनावेळी आलेल्या तब्बल चार ते पाच लाख मराठा आंदोलकांची केलेली जेवणाची सोय व इतर व्यवस्था असेल अथवा जनता दरबारच्या माध्यमातून माझ्या गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडविण्याचा केलेला प्रयत्न असेल, या व अशा अनेक माध्यमातून गट, तट, पक्ष, मतदारसंघ हे न पाहता आपल्या सर्व जनतेची सेवा करण्याचा व विकसनशील सातारा जिल्हा घडवण्याचा नेहमी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. यावेळी पुन्हा एकदा मी आपल्या समोर साताऱ्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी येत्या सात मे दोन हजार चोवीस रोजी असणाऱ्या सातारा लोकसभेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष, महाविकास आघाडी व इंडिया आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हावरती ही लोकसभा निवडणुकीला सामोरे जात आहे. याच अनुषंगानं ऐतिहासिक वारसा असलेला व नैसर्गिकतेनं संपन्न असलेल्या आपल्या सातारचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सादर करीत आहे पुढील वर्षांचा सातारच्या विकासाचा आराखडा. विकसित व उज्ज्वल सातारा घडविण्यासाठी सादर करीत आहे सातारच्या विकासाची ब्ल्यू प्रिंट. होय, स्वराज्याची राजधानी असलेल्या आपल्या सातारच्या विकासाची ब्ल्यू प्रिंट. कृष्णा पाणी वाटप लवादाने सातारा जिल्ह्याच्या वाट्याला जे अतिरिक्त पाणी दिले आहे ते पंच्याऐंशी टी एम सी पाणी अडवून डोंगरी आणि दुष्काळी भागाला देण्यासाठीच्या योजनांसाठी आग्रह धरणार. त्या योजना पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा करणार. शिरवळ ते कराड या हायवेच्या सहा पदरी करण्याच्या कामातील उणीवा दूर करून त्याचे काम लवकरात लवकर पूर्णत्वास नेण्याकरिता पाठपुरावा करणार. तसेच एम एच पन्नास नोंदणी असलेल्या वाहनांना तासवडे टोल नाक्यावर आणि एम एच अकरा नोंदणी असलेल्या वाहनांना आनेवाडी टोल नाक्यावर प्रवास करताना टोल माफी देण्यासाठी आवाज उठवणार. हायवे लगतच्या शिरवळ, सातारा, कराड म्हणजेच तासवडे येथील औद्योगिक वसाहतींना फाईव्ह स्टार दर्जा मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणार. या औद्योगिक वसाहतीत मोठे उद्योग आणणार. त्यासाठी एक खिडकी योजना राबवावी यासाठी आग्रह धरणार आणि त्या ठिकाणी भूमिपुत्रांना व स्थानिक युवकांना रोजगार देण्याचा प्रयत्न करणार. तसेच माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील भरपूर कौशल्य असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये I T park व I T hub व्हावे यासाठी प्रयत्न करणार. जिल्हा परिषद व नगरपालिकांच्या एकूण शाळांपैकी सुमारे पन्नास शाळा दिल्ली सरकारच्या मॉडेलप्रमाणे कार्यान्वित करणार. उत्तम व दर्जेदार शिक्षण सरकारी शाळांमधून कसे मिळेल यासाठी पाठपुरावा करणार. क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज करून तेथील रुग्ण व्यवस्था सुधारण्याचा प्रयत्न करणार. सातारा जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालयांचा दर्जा सुधारणार. प्रत्येक तालुक्यातील नागरिकांना सर्व प्रकारचे प्रथमोपचार तात्काळ मिळावे म्हणून उपजिल्हा रुग्णालय प्राथमिक आरोग्य केंद्राची उभारणी करणार. सातारा मेडिकल कॉलेजच्या इमारतीची उभारणी लवकरात लवकर पूर्ण करून तेथील रुग्णालय जनतेसाठी खुले करणार. कृषीप्रधान देश अशी ओळख असलेल्या आपल्या देशातील शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य हमीभाव मिळावा व हमीभाव न दिल्यास करण्यात येणाऱ्या कठोर उपाय योजनांच्या अंमलबजावणीसाठी प्रयत्न करणार. सातारा जिल्ह्यात कृषी संशोधन केंद्र उभे करून नवनवीन कृषी तंत्रज्ञान सातारा जिल्ह्यात आणून शेतकरी बांधव आर्थिकदृष्ट्या समृद्ध करण्यास पाठबळ देणार. अशा प्रकारे कृषी उद्योग आणून साताऱ्याची कृषी औद्योगिक प्रगती साध्य करण्याचा प्रयत्न करणार. सातारा जिल्ह्यातून जाणाऱ्या रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण तसेच विद्युतीकरण पूर्ण करणार. रेल्वे मार्ग क्रॉस करणाऱ्या मार्गावर आवश्यक तिथे भुयारी मार्ग तसेच ओव्हरब्रिज तयार करण्यासाठी पाठपुरावा करणार. कराड तसेच सातारा तसेच लोणंद माल धक्क्याची क्षमता वाढविणार. तसेच कोरेगाव व वाठार स्टेशन येथे माल धक्का तयार करण्यासाठी पाठपुरावा करणार.
पर्यटनाच्या संधी वाढविण्यासाठी प्रयत्न करणार. विविध ठिकाणची जैवविविधता असणारी पठारे अर्थात कासप्रमाणे नावारूपाला आणणार. गड किल्ले, ऐतिहासिक वारसा स्थळे, तीर्थस्थळे, विविध धरणांची बॅकवॉटर, तलाव येथे जलपर्यटन व्यवसाय वाढीसाठी त्या भागात पायाभूत सुविधा निर्माण करणार. सातारा जिल्ह्याचा एकात्मिक पर्यटन विकास योजना कार्यक्रम राबविणार. आपला सातारा जिल्हा हा क्रांतिकारी व शूरवीर सैनिकांसाठी नेहमी प्रसिद्ध राहिला आहे. त्यांच्या सेवेचा सन्मान करण्यासाठी, देशासाठी लढलेल्या प्रत्येक सेवानिवृत्त सैनिकांसाठी स्थानिक ठिकाणी कौशल्य केंद्राची स्थापना करणार. तसेच ताळमेळ नसलेल्या या अग्निवीर योजनेसाठी प्रखर विरोध करणार. महिला सबलीकरणाच्या दृष्टीनं केंद्र शासनाच्या विविध योजना, महिलांना आत्मबळ देणारे कायदे महिलांपर्यंत पोहोचवणार. महिलांसाठी आर्थिक साक्षरता विविध प्रकल्प प्रशिक्षण शिबिरे घेणार. त्यांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणार. सरकारी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी संसदेत प्रयत्न करणार. ज्या ठिकाणी जमिनीवर लादलेले वेगवेगळे झोन काढून टाकण्याचा प्रयत्न करणार. जनता दरबाराच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सर्वसामान्य नागरिकांचे असणारे विविध प्रशासकीय प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील राहणार. केंद्र सरकार व राज्य शासनाच्या सर्व कल्याणकारी योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सुयोग्य पद्धतीनं प्रशस्त कार्यालयाच्या माध्यमातून खासदार मदत कक्ष स्थापन करणार. या व अशा अनेक गोष्टींच्या माध्यमातून साताऱ्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी नेहमी आपल्या सेवेत उपलब्ध राहण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे व इथून पुढेही राहीन हे आश्वासन देतो. येत्या सात मे दोन हजार चोवीस रोजी मी शशिकांत जयवंतराव शिंदे सातारा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष, महाविकास आघाडी व इंडिया आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हावर ही निवडणूक लढवत आहे. तरी आपण मला प्रचंड बहुमतानं विजयी करा ही विनम्र विनंती. चला तर मग मांडूया व्हिजन विकासाचे, ऐतिहासिक साताऱ्याच्या आधुनिक प्रगतीचे. संकल्प प्रगतीचा, सातारच्या विकासाचा.